मुलींच्या वस्तीगृहांना अहिल्यादेवींचं नाव, मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. स्वतंत्र महामंडळाचेही सूतोवाच. लोकमाता आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी यांचं कार्य आदर्शवत आहे. त्यामुळं राज्यभरातील मुलींच्या वस्तीगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल. तसंच सर्व शासकीय दस्तऐवजांमध्ये अहिल्याबाईऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी जामखेड तालुक्यातील चोंडी इथं दिली. धनगर समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचं सूतोवाच त्यांनी केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम जामखेड तालुक्यातील चोंडी या त्यांच्या जन्मगावी उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, प्राध्यापक रामभाऊ शिंदे आणि गोपीचंदभाऊ पडळकर यांनी अहमदनगरचं नाव अहिल्यादेवी नगर करण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला. परंतु जेव्हा आम्ही सरकार पालटून टाकलं आणि त्यानंतर नाव बदललं गेलं, यातून सर्वसामान्यांना न्याय देणारं आमचं सरकार आहे हे स्पष्ट झालं. आमच्या पोटात एक आणि ओठात दुसरं एक आणि ओठात दुसरं असं काही नसतं. आम्ही मोकळेपणानं शब्द देतो आणि तो पूर्ण करतो, असं स्पष्ट करून शिंदे म्हणाले, आदिवासी समाजाच्या 22 योजनांचा लाभ धनगर समाजाला दिला जातोय. मुलींच्या वसतिगृहाला आता अहिल्यादेवी यांचं नाव दिलं जाणार आहे. धनगर समाजाच्या युवकांना उद्योग व्यवसाय करता यावा यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर स्वतंत्र महामंडळ सुरू केलं जाणार आहे. तसंच अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख सर्व शासकीय कागदपत्रांमधून करण्यात येईल, त्यासाठी स्वतंत्र आदेश काढले जाणार आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलं.
येळकोट येळकोट छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा. अहिल्यादेवींच्या स्मृतीला, त्यांच्या कर्तृत्वाला माझा त्रिवार नमस्कार. खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, भरपूर मोठं व्यासपीठ आहे आपलं, आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील, रामदास आठवले, अतुल सावे, संजय बनसोडे, बबनराव पाचपुते, शिरसाट, मोनिकाताई राजळे, अण्णासाहेब डांगे, दत्तात्रय भरणे, सुरेश धस, रामभाऊ शिंदे आपले स्वागताध्यक्ष आणि गोपीचंद पडळकर, सुरेश धस. अरे भाई इकडे बसे, पण वरती सांभाळून बाबा, खाली पडा नका, तुम्हाला झाडावर उभे आहे तिकडे. हे अहिल्या देवींच्या वरचं प्रेम आहे.
आणि सुरेश धस, भरणे, कर्डिले, शिवाजीराव, बाळासाहेब मुरकुटे, भीमराव धोंडे, भाऊसाहेब तांबडे, सुरेश भुमरे, सर्व मान्यवर, खूप मोठं व्यासपीठ आहे आणि राज्यभरातून आज अहिल्यादेवींना वंदन करायला, नतमस्तक व्हायला आलेले सर्व अहिल्यादेवींचे भक्त, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे गेल्या वर्षी आजच्या दिवशी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी इथं चोंडीमध्ये आलो होतो आणि यावर्षी देखील योगायोग आहे, मला इथं येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती की अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर करणार म्हणून, आणि जे बोलतो तेच करतो. आणि एकदा शब्द दिला आहे, वचनाला जागणारं सरकार आहे, शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे की गेल्या अनेक वर्ष औरंगाबादचं नाव आणि अहमदनगरचं नाव, धाराशिवचं आपल्या उस्मानाबादचं नाव, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, तिकडचं धाराशिव आणि हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि म्हणून यासाठी रामभाऊ आणि गोपीचंद भाऊ, आपल्याला सरकार पलटावं लागलं, पण सरकार पलटावून टाकलं आणि अहिल्यादेवी नगर आपण केलं. कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवा, ज्येष्ठ सगळ्यांनाच. आणि म्हणून याचं समाधान आहे आणि अभिमान देखील आहे. आज आपण, मी पाहिलं, मी मागे म्हणजे आता निवडणुकीच्या काळात या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला वाराणसीला गेलो होतो आणि घाटावर गेल्यानंतर पाहिलं की तिथं देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा मोठा पुतळा पाहायला.
मिळाला. मी बाजूला उभा राहून नमस्कार करताना फोटो काढून घेतला आणि त्याचा घाट तो घाट देखील अहिल्यादेवींनी बांधला. आज त्याचं मोदी साहेबांनी आज त्याचा मोठा घाटाचा वाराणसी घाट त्याचा विकास केला. एक अभिमान वाटला की महाराष्ट्राच्या कन्येचं योगदान फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवीने आपलं कर्तृत्व गाजवलं. हा आपल्या सगळ्यांचा अभिमान. आणि म्हणून एवढे घाट बांधले, मंदिरं बांधली, आज अशा कर्तृत्ववान आपल्या पुण्यश्लोक अहिल्या देवींचं 299वी जयंती आहे. मगाशी आपण सांगितलं, तुम्ही बोलला, तुम्ही बोलला 300वी जयंती अण्णासाहेब तुम्ही म्हणाले की त्रिशताब्दी वर्ष असं भव्य दिव्य होईल की सगळ्या संपूर्ण राज्यभरामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींची 300वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होईल. खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुजीच आहे, कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होतं की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. कारण आज आपण पाहतोय की त्यांच्याबद्दल काय म्हणायचं, समाजसेवेचा हिमालय म्हणजे अहिल्यादेवी, शौर्याची तळपती शमशेर म्हणजे अहिल्यादेवी, असामान्य कर्तृत्वाची लखलखती वीज म्हणजे अहिल्यादेवी, सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्यादेवी. पुण्यश्लोक मगाशी मी म्हटल्या त्याप्रमाणे 300वी जी जयंती होईल ती भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा अशीच होईल, त्याबद्दल काळजी करू नका, कारण अहिल्या देवींचा वारसा जपणार हे सरकार. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करणार हे सरकार. आणि म्हणून हे सरकार पोटात एक पोटात एक नाही, जे आहे ते मोकळ्या मनाने आपण सांगतो आणि मोकळ्या मनाने जे आहे ते स्वीकारतो. आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तसं अहिल्यादेवी, छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे, तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मागे उभे राहिले. तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 1.5-1.75 वर्षाच्या इतिहासात शेतकऱ्यांना 16,000 कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. एक 45,000 कोटींच्या योजना देणार हे महायुतीचं सरकार. 1 रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. महिलांना सक्षमीकरण करणारं सरकार, लेक लाडकी लखपती योजना देणारं आपलं सरकार, ST मध्ये 50% सवलत देणार महिलांना हे आपलं सरकार. शेतकरी, कष्टकरी, कामगार, मुली मुलींना, ज्येष्ठ अशा समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे आपलं सरकार. अहिल्या देवींच्या विचारावर आमची नितांत श्रद्धा आहे आणि या विचारांवरच, या आदर्शावर आपला सरकारचा कारभार सुरू आहे. आपलं नागपूरला अधिवेशन जेव्हा होतं त्या अधिवेशनामध्ये काही निर्णय आपण घेतले. धनगर बांधवांसाठी त्यांच्या मेंढ्या, शेळ्या मेंढ्या वन क्षेत्रामध्ये चराईसाठी जात, त्यांना मनाई करतो. आता करत नाहीत ना, आता करणार नाही मनाई. एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि मनाई केली मला सांगा, आम्ही बरोबर करतो त्यांना. आणि त्या अधिकाऱ्यांना, वन अधिकाऱ्यांना मग आपण आहे बरोबर. आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्सची आपण नेमणूक केलेली आहे. 10,000 कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही हा सरकारचा शब्द आहे. आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे, हा देखील आपला निर्णय आहे. आणि म्हणून अनेक योजना आपण 25,000 घरकुलं मगाशी सावे साहेबांनी सांगितलं, आज आपल्या समाजासाठी बांधतोय. विविध योजनांसाठी 140 कोटी रुपये तरतूद केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक अहिल्या देवी वसतिगृहाचं नाव आपण सावेजी देऊन टाका. आणि म्हणून यामध्ये स्टँडअप योजनेअंतर्गत धनगर समाजातील जे उद्योजक उद्योग करतील त्यांना देखील न्याय आपण देऊ. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण 15 लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं, तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबवू, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, की आपल्या समाजाला जसं आदिवासी समाजाला 22 योजना आहेत, तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. खरं म्हणजे आणि मगाशी अण्णा डांगे साहेब म्हणाले, आता इथून पुढं अहिल्याबाई नाही अहिल्या देवीच म्हटलं पाहिजे. तो GR सरकार काढेल, कुठेही अहिल्याबाई नाव येणार नाही, कारण ज्यांनी देवत्वा समान काम केलं, ज्यांना देवत्व प्राप्त झालंय, ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे. हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे आपण GR काढू. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार, हे सर्वसामान्यांचं 1.5-1.75 वर्षाच्या सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण. आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील, त्याचे मी भाष्य इथं करत नाही, आचारसंहिता चालू असल्यामुळे. परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून बाकी रामभाऊ काय, गोपीचंद काय, सगळे आपले काम चालूच असतं. आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 4 तारीख आपली चांगलीच जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो, मला आज येण्याचा इथं भाग्य लाभलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती. या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला. दर्याखोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं, हे सरकार सर्वसामान्यांचं आणि हा.
पुढील वर्षी अहिल्यादेवींचा त्रिशताब्दी जन्मोत्सव राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात साजरा केला जाईल, असंही त्यांनी जाहीर केलं आहे. अहिल्यादेवी जयंती जन्मोत्सव समितीचे स्वागत अध्यक्ष प्राध्यापक राम शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे त्यांनी आभार मानले.
अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष सुरू झाल्यानं या वर्षभरात अहिल्यादेवींना राज्यभरात उभारलेल्या विकास कामांचं संवर्धन व्हावं आणि काही ठिकाणी पुनर्बांधणी व्हावी, चोंडी हे गाव राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावं अशा मागण्या त्यांनी यावेळी केल्या. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी बोलताना सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर अहमदनगर इथं मोठा कार्यक्रम घेऊन अहिल्यानगर नामकरण सोहळा आपण करणार आहोत. तसंच नगर आणि गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर अहिल्यादेवींचा भव्य पुतळा स्मारक इथं केलं जाणार आहे. याचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते आपण करणार आहोत, हे स्पष्ट करून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात यावर्षीपासून अहिल्यादेवी अध्यासन सुरू करावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त श्री क्षेत्र चोंडी इथं आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मंत्री अतुल सावे, संजय बनसोड, आमदार राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.